AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहमदनगर जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात कार्यरत असलेल्या महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची एकतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता vision coaching classes, Sarda petrol पंपासमोर आयोजित करण्यात आली आहे. या सभेचे अध्यक्षस्थान संस्थेच्या संस्थापिका व अध्यक्ष ॲडव्होकेट मंगलाताई हांडे भूषवणार आहेत, अशी माहिती संस्थेच्या उपाध्यक्षा श्रीमती शकुंतलाताई सारडा यांनी दिली. दैनिक समर्थ गावकरीच्या प्रतिनिधीशी कार्यक्रमाची माहिती देताना संस्थेच्या अध्यक्षांनी सांगितले की, सभेच्या पूर्वसंध्येला पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय विठ्ठलराव शंकरराव चासकर यांना अभिवादन करण्यात येणार आहे. यावेळी संस्थेच्या अध्यक्ष ॲडव्होकेट मंगला हांडे यांनी संस्थेच्या वार्षिक अहवालाची माहिती दिली. एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर पतसंस्थेकडे एकोणीस एक एक हजार नऊशे तीस सभासद असून मेंबर शेअर्सची रक्कम नऊ लाख अठ्ठावीस हजार तीनशे पंच्याण्णव रुपये आहे. याशिवाय संस्थेच्या निधीची रक्कम पस्तीस लाख पाच हजार बावन्न रुपये असून ठेवीची रक एकूण रक्कम पाच कोटी सदुसष्ट लाख त्रेपन्न हजार तीनशे चार रुपये आहे. ॲडव्होकेट हांडे यांनी कर्ज वाटप व गुंतवणुकीविषयीही माहिती दिली. संस्थेने तीन कोटी तेरा लाख पंधरा हजार चारशे अठ्ठावीस रुपयांचे कर्ज वाटप केले आहे, तर गुंतवणुकीची रक्कम एक कोटी नव्वद लाख अठ अडतीस हजार सहाशे त्र्याह त्र्याहत्तर रुपये आहे. संस्थेच्या मालमत्तेची एकूण रक्कम चौदा लाख बेचाळीस हजार त्रेपन्न रुपये आहे. संस्थेने एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर एक लाख चौदा हजार सातशे सत्तावीस रुपयांचा निव्वळ नफा मिळवला असून त्याची विभागणी राखीव निधीसाठी करण्यात आली आहे. संस्थेच्या वार्षिक उलाढालीचे प्रमाण तेवीस कोटी बासष्ट लाख चार हजार सातशे त्र्याण्णव रुपये आहे. संस्थेच्या सी डी रेशोबाबतही ॲडव्होकेट हांडे यांनी समाधान व्यक्त केले. सभासदांनी आर्थिक व्यवहार नियमितपणे करत राहण्याचे आवाहन केले. महिलांसाठी आधारस्तंभ म्हणून ही संस्था कार्यरत आहे. अकोले तालुक्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेली महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था आज महिलांसाठी आधारस्तंभ बनलेली आहे. संस्थेच्या एकतीस वर्षाच्या कार्यकाळात महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विविध कार्यक्रम राबवले जातात. हळदी कुंकू समारंभ तसेच विविध महिला सक्षमीकरणाच्या उपक्रमाचे आयोजन केले जाते. ॲडव्होकेट मंगला हांडे यांनी यावेळी बोलताना सांगितले की, महिलांना छोटे मोठे व्यवसाय उभारण्यासाठी पतसंस्थेने आर्थिक मदतीचे साधन उपलब्ध करून दिले आहे. भविष्यकाळातही संस्था महिलांसाठी मार्गदर्शक ठरणार असल्याचे त्यांनी सांगितले. संस्थेच्या उपाध्यक्षा श्रीमती शकुंतला सारडा, संचालिका छाया देशमुख, शोभा गवांदे, कुमुदिनी पोखरकर, सुनीता राठी, प्रतिभा सूर्यवंशी, मंदा सोनवणे, पार्वताबाई भुळे, सुरेखा वाघचौरे, परिघाताई आरोटे आणि कार्यकारी संचालिका रंजना झोळेकर यांनी सर्व सभासदांना सभेस उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
या वर्षीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी संस्थेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट मंगला हंडे यांनी सर्व सभासदांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. संस्थेने महिलांसाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याचा आढावा घेताना यापुढेही महिलांना आर्थिक स्वावलंबनाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी पतसंस्थेचा अधिकाधिक लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले.